चोपडा तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी वैजापूर येथे नाकाबंदी करत असताना एक इसम मोटरसायकलवर संशयित हालचाली करत असल्याचं निदर्शनात आलं. त्याची तपासणी केल्यावर त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस आढळून आलं, ज्याची किंमत 25,000 रुपये आणि जिवंत काडतूस 1,000 रुपये असे किमतीचे, त्याचबरोबर मोटरसायकल 50,000 रुपयाची अशी जप्त करून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल रोजी नाकाबंदी दरम्यान वैजापूर येथे एक बाईकवाला चालला होता संशयित, त्याला पकडले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस मिळालेला आहे. टोटल माल आहे 50,000ची बाईक आणि 25,000चा गावठी कट्टा आणि 1,000 रुपये किमतीचा राऊंड.
एका इसमास अटक करण्यात आली आहे. आरोपी चोपडा तालुक्यातील आदिवासी भागातील मेलाणे येथील असल्याचं ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी सांगितलं आहे.
आरोपी अटकेत आहे आणि आरोपी मेलाना गावचा आहे, लोकल आरोपी आहे.
मॅडम, याचं काही गुन्हेगारी पार्श्वभूमी होती का किंवा कुठं जात होता?
नाही. नाही, अद्याप पावेत आमच्या समोर काय आलेलं नाही.